च संध्या लाइव नमस्कार मी सुधा आपल्या सगळ्यांचं स्वागत सध्या काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा सध्या सुरू आहे ही यात्रा लवकरच महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार असून हा याबाबत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी माहिती दिली आहे राहुल गांधी यांची न्याय यात्रा बारा तारखेला गुजरात नंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे त्यानंतर धुळे मालेगाव नाशिक आणि आपल्या या मार्गाने जे वाडा मार्गाने ते आपल्याकडे येत आहे सोळा तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामातच सोळा तारखे तारखेला ते संवाद साधतील असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याय तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरात त्यानंतर नंदुरबार नंतर धुळे मालेगाव नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे आणि सोळा तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर सोळा तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा सभा आहे परंतु गाडीतूनच ती हे केली जाते त्याला स्टेज घेत नाही की ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे सतरा तारखेला एक पब्लिक मिटिंग ते करतायत आणि ती मिटिंग मुंबईमध्ये होणार आहे आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो हो, आहोत आणि काही निर्णय ते अजून होऊ शकतात का अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आलेले नाही त्यांची व्यापक काही करता येतील काय याचा विचार सुरू आहे शक्य होणार नाही मात्र त्याच्यामध्ये राहुल गांधी नाही आचारसंहिता ही काय म्हणजे आचारसंहिची अडचण असण्याचं काही यामध्ये कारण नाही ही राजकीय स्वरूप ते आहेच आहे त्या प्रकार ती न्याय यात्रा आ, ही जी आहे ती विशेषतः आपण पाहतो देशामधलं जे वातावरण आहे आणि दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं ज्या पद्धतीनं ते कारभार करतायत आणि त्या पद्धतीनं अनेक गोष्टींच्या बाबतीत देशापुढं प्रश्न निर्माण झालेले आहेत ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत युवकांचे प्रश्न आहे महागाईचा प्रश्न आहे अनेक लोकशाहीवर काही आघात होत असताना दिसत आहेत या सगळ्या बाबतीतला न्याय मागणारी ही न्याय यात्रा आहे त्यामुळं ती येत असताना त्यांच्या स्वतःची त्यांच्या त्या बसेसच्या सहाय्यानं ते येत आहेत थांबत थांबतायत संवाद ते साधतायत सर्व लोकांशी संवाद सा

काही काही गोष्टी घडतात तिथं स्वतः देशाच्या प्रमुखांनी लक्ष घालणं आवश्यक असतं पण आपल्याला अनुभव मात्र काय योग्य आला नाही केवळ राजकारण करण्याच्या हेतून काय सभा करायच्या कार्यक्रम करायचे ते करतायत आणि जिथं खरं दुःख आहे अडचणी आहेत तिथे त्यांनी ज्यादा लक्ष देणं आवश्यक असतं त्यापेक्षा राजकीय सभा आता आपल्या संपूर्णपणे पाहिलं तर महाराष्ट्रातली त्यांची चौथी पाचवी सभा कदाचित असेल अलीकडच्या कालखंडामध्ये मणिपूरला मात्र ते जाऊ शकले नाही केवळ राजकारण आणि सत्ता डोळ्यापूर्व ठेवून त्यांचं सर्व काही आपल्याला भारतीय जनता पक्षाच कार्यपद्धती दिसते आहे अद्याप तरी तसा का निर्णय काही झालेला नाही याच बरेचसे बारकावे जे आहेत ते अजून पुढच्या काळामध्ये अजून ठरतील अजून वेळ त्या करता आहे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संधे न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा